शेगाव तालुक्यात केसगळती प्रकरण. केसगळती रुग्णांची संख्या आता एकशे अठ्ठ्याऐंशी वर. केसगळती कशामुळे अद्याप शोध लागेना. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यातील केस गळतीच्या रुग्णांची संख्या आता एकशे अठ्ठ्याऐंशी वर पोहोचली आहे. मात्र अद्याप वीस दिवसांचा कालावधी उलटला तरीही ग्रामस्थांची केस गळती कशामुळे होते याचा शोध लागेना. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. तर केस गळती कशामुळे होते याचा शोध घेण्यासाठी स्थानिक आरोग्य विभाग, आयुष मंत्रालयाची टीम, I C M आरचे पथक अतोनात प्रयत्न करत असून शेगाव तालुक्यात तळ ठोकून आहेत. नमुन्यांचा अहवाल आल्यावरच या केसगळतीचे निदान होणार आहे. मात्र हे केसगळतीचे रुग्ण वाढत आहेत.
सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये केस गळतीच्या प्रमाणामध्ये प्रकारामध्ये पाण्याचं प्रमाण कसं, पाण्याचं वापरण्याचं त्या लोकांमध्ये भीती निर्माण झाली आहे, काय सांगाल यावरती?
वास्तविक पाहता बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये बारा गावांमध्ये ही अचानक निर्माण झालेली ही बाधा आहे, ज्याच्याद्वारे केस गळतीचं प्रमाण काही नागरिकांच्यामध्ये जास्त असल्याचं आढळून आलेलं आहे. सद्यस्थितीत एकूण एकशे ऐंशीच्या सुमारास पेशंट्स असून या सर्वांना आपण अँटीफंगल, विटॅमिन्स ह्या वेगवेगळी औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण ते चालू करण्यात आलेली आहेत. या आजाराचा शोध घेण्याचा प्रयत्न विविध स्तरावरून सर्वच तज्ज्ञ डॉक्टरिंग मंडळींच्याकडून होत आहे. याच्याकरिता जिल्ह्यामध्ये युनानी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक आणि शिवाय I C M आरची टीम देखील दाखल झालेली आहे. यापूर्वी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला तसेच वैद्यकीय महाविद्यालय राज्यातील अन्य जे आहेत तेथील देखील पथके इथे येऊन त्याच्याबाबतचा अभ्यास करून गेलेले आहेत. अद्यापही जो काही आपल्याला निष्कर्ष यायला पाहिजे किंवा शोध लागायला पाहिजे तो अद्यापही तितकासा असा ठोस कोणत्याही स्वरूपाचं कारण त्याच्याबाबतचं कळू शकलेलं नाही आहे. याकरिता विविध तज्ज्ञांनी आपले बाधित रुग्णांचे सॅम्पल्स, नख, रक्त नमुने, नंतर मृदाचे पण काही नमुने, केसांचे नमुने हे सर्व ते घेऊन गेलेले आहेत. त्याशिवाय जे काही खाद्यपदार्थ असतील आणि शिवाय तेल, शॅम्पू ही देखील जी काही वस्तू आहेत या सर्व साधनसामुग्रीची वेगवेगळ्या लॅबोरेटरीमध्ये टेस्टिंगकरिता घेऊन गेलेले आहेत. सद्यस्थितीत कोणत्याही स्वरूपाचं विशेषतः पाण्याने जे काही असं काही बाधा झाली अशी सुरुवातीला एक प्राथमिक शंका होती, परंतु त्याच्या संदर्भात देखील जिल्हा प्रशासनाने तातडीने त्याच वेळेला लीड, आर्सेनिक, कॅडमियम, मर्क्युरी यासारखे हेवी मेटल्स देखील पाण्यामध्ये आहेत किंवा नाही हे तपासण्यासाठीचं विशेष प्रयोगशाळेमध्ये आपण त्याचं तपासणी करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये या सर्व हेवी मेटलपैकीचं कुठलंही एकही मेटल त्याच्यामध्ये आढळून आलेलं नाही. त्याचबरोबरीनं प्रत्येक या गावातील ग्राउंड वॉटरचे जे काही बोरवेल किंवा विहिरीचा जो स्रोत आहे, शिवाय सरफेस वॉटरचा धरण, नदी हे देखील पाण्याचे जे स्रोत आहे, त्या सर्वच्या सर्व स्रोतांचे सॅम्पल्स आपण लॅबोरेटरीला पाठवले होते आणि त्या लॅबोरेटरीच्या जे काही आपल्याला निष्कर्ष जो प्राप्त झाला त्याच्यामध्ये केवळ काही तुरळक स्वरूपात एक चाळीस एक सॅम्पलपैकीचे फक्त चौदा सॅम्पल्समध्ये नमुन्यामध्ये, ते पण गावातील सर्व नाही, गावातील काही एखाद दुसऱ्या ह्याचे नमुन्याचं नायट्रेटचं प्रमाण थोडंसं जास्त असल्याचं आढळून आले. परंतु नायट्रेटच्या संदर्भात बोलायचं झालं तर ग्राउंड वॉटर सर्वेच्या बाबतचा जो राष्ट्रीय स्तरावरचा जो काय अहवाल आहे त्याच्यामध्ये आपल्या राज्यातील अनेक जिल्हे हे नायट्रेट किंवा वेगवेगळ्या ह्याने बाधित आहेत, फ्लोराईडनं आहेत, काही आयर्न आहेत. परंतु हे नायट्रेट काय आजच काय वाढलेलं प्रमाण आहे आणि त्याच्यामुळे बाधित होत आहेत अशातला कुठला भाग नसून हे दीर्घ कालावधीपासून अनेक वर्षांपासून तो जो काही भाग आहे तो विशेषतः.